सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली यूथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage, Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
मराठा आंदोलनाचा मोठा विजय, खोपोलीत शिंदे गटाकडून जल्लोष. मराठा आंदोलनाचा मोठा विजय झाला आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. मराठा आंदोलनाच्या लढ्याला मोठं यश मिळाल्याने खोपोली शहरात शिंदे गट शिवसेनेच्या वतीने जनसंपर्क कार्यालयासमोर फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत विजयी सभा झाली. खोपोली शहर शिंदे गट शिवसेनेच्या वतीनेही जनसंपर्क कार्यालयासमोर फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला.
दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदला नोंदला जाईल असाच हा आजचा दिवस म्हणावा लागेल. गेली पन्नास वर्षाचा लढा मराठ्यांचा, त्याला आज यश येताना कुठेतरी दिसतंय आणि यश आलेलं आहे. आज सकाळी वाशीच्या सभेमधून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार असल्याची घोषणा झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला मराठा आज खऱ्या अर्थाने दिवाळी दसरा साजरा करतोय. इतक्या वर्षाची प्रतीक्षा, अनेकांचे अनेकांचे बलिदान, अनेकांचा इतक्या वर्षाचा संघर्ष, अण्णासाहेब पाटलांपासून त्या अगदी फडतरांपर्यंत इतक्या लोकांचे बळी गेल्यानंतर, आमच्या महिला भगिनींचे कुंकू पुसल्यानंतर इतक्या मराठा इतक्या वर्षाच्या संघर्षाला एक योद्ध्याच्यामुळे यश मिळालंय. महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अलीकडे दसरा मेळाव्यात दिलेला शब्द, मराठ्यांना दिलेला शब्द अखेर त्यांनी पूर्ण केला. बोले तसा चाले त्याची वंदावी पावळे अशीच राज्याला मुख्यमंत्री लाभलेला आहे. आम्ही सगळे शिवसैनिक, सकल मराठा बांधव, खोपोली शहर, रायगड जिल्हा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि मनोज जरांगे पाटील यांचे शतशः आभारी आहोत. त्यांच्यामुळे आज मराठ्यांना हा सोन्याचा दिवस पाहायला मिळतो.
शुद्ध शर्करा योग आज आमच्या मराठ्यांसाठी आलेला आहे. गेले साडेचार वर्षाची मेहनत मनोज जरांगे पाटलांनी जी घेतली आणि त्यांना जेवढा अख्ख्या महाराष्ट्रातनं सर्व मराठ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आज त्याचं फळ हे आज आपल्याला वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन सर्व लोक सर्व मराठ्यांच्या साक्षीने आज आम्हाला मराठा आरक्षण मिळवून दिलं. त्यांनी सगळ्या काल अहवाल जो सादर केला आणि त्याचं आज फळीत म्हणजे इतक्या दिवसाचं फलित आज आम्हाला मिळालेलं आहे. याच्याबद्दल याच्यामुळे सगळं सर्व महाराष्ट्रातला मराठा खूप आनंदी आहे आणि आज त्याचाच भाग म्हणून आज आम्ही इथे सर्व खोपोली शहर शिवसेना आणि सर्व मराठी बांधव एकत्र येऊन आम्ही हा दिवस आजचा दिवस आज उत्साहात साजरा करतोय. आज आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही मराठी आहोत, आमचा मुख्यमंत्री मराठा आहे आणि मनोज जरांगे पाटलांना आम्ही सर्वांनी एकत्र साथ देत आज हा आमच्या मराठा योद्ध्याचाही विजय झालेला आहे, एवढंच मी हे बोलू शकतो.
आजचा दिवस आमच्या मराठा बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आणि सुवर्ण क्षण आलेला आहे. आजचा दिवस जो आहे सत्तावीस जानेवारी हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती आणि त्यांचेच शिष्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज मराठा आरक्षण जाहीर केलेलं आहे. माननीय मनोज जरांगे पाटलांचा जे संघर्ष योद्धा यांनी केलेला संघर्ष या सर्वांनी या सर्वांना आम्हाला आम्हाला पाठिंबा दिला आणि आम्हा सर्वांना त्या गोष्टीचा खूप आनंद होत आहे. आम्ही देवाचरणी एकच प्रार्थना करतोय, हे जे छगन भुजबळ आमच्या विरोधामध्ये मीडियावर जे बोलतायत त्यांना देवाने सुबुद्धी देवो आणि मराठ्यांच्या मागं त्यांनी लागू नये. जर मराठा यांच्या मागं लागला तर यांना पळता भुई होईल, अशी आम्ही त्यांना सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांच्या वतीने.
यावेळी माजी नगरसेवक राजू गायकवाड, रुपेश देशमुख, विवेक पाटील, सचिन गुरसळ, हरेश काळे, अनिल मिंडे, चंद्रकांत फावडे आदी प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.